नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासह घराघरामध्ये जाऊन पुढच्या 5 वर्षासाठी मेढ्यामध्ये आम्ही काय करणार आहोत हा विकासाचं व्हिजन, विकासाची दृष्टी घेऊन मतदारापर्यंत आम्ही जातोय. आणि आतापर्यंतचा प्रतिसाद जर मतदारांचा पाहिला तर एका बाजूला धनशक्ती आहे आणि दुसऱ्या बाजूला जनशक्ती आहे. सर्वसामान्य मेढावासीय हे जनशक्तीच्या पाठीमागं आहेत आणि फार काय मोठं भाकीत मी या ठिकाणी करणार नाही, पण मेढावासियांच्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर या नगर परिषदेचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा निवडून येईल आणि बहुमतानं नगरसेवकसुद्धा शिवसेनेचे निवडून येतील, अशा पद्धतीचं चित्र आज मेढ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानं या मेढा नगरपंचायतीच्या विकासाची सर्व जबाबदारी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्याकडे दिलेली आहे. आणि आज मेढावासी यांच्या समोर मी सांगतो की पूर्ण ताकदीनं पालकमंत्रीपदाची असणारी सगळी ताकद ही मेढा नगरीच्या विकासासाठी या ठिकाणी आम्ही उपयोग त्याचा करू. आणि 5 वर्षात एक न एक दिलेला शब्द आज शिवसेनेच्या उमेदवारांनी तो येणाऱ्या 5 वर्षात निश्चितपणे आम्ही पूर्ण करू. मेढ्यामध्ये आम्ही स्वतंत्र लढतोय का तर आमची युती झाली नाही. पाटणमध्ये त्यांना जी काही भूमिका त्यांचा पक्ष म्हणून घ्यायची असेल ते जरूर त्यांच्या पक्षाने घ्यावी, त्यांच्या भूमिकेचं स्वागत करू आम्ही. आता उमेदवार जेव्हा मी मगाशी म्हटलं तसं निवडणुकीच्या अगोदर उमेदवार नेहमी हा विचार करत असतो की आपल्याला निवडून येण्यासाठी कुठल्या पॅनेलमधनं उभं राहिलं पाहिजे. त्यामुळं आमच्या पॅनेलमध्ये रसिकेच आहे, आमच्या पॅनेलमध्ये चढाओढ आहे, आमच्या पॅनेलमध्ये आग्रह आहे उमेदवारांचे. आमचा आग्रह म्हणजे आता पॅनेल तयार होण्याच्या पूर्वीची परिस्थिती मी सांगतोय. त्यामुळं असं जर कुणी आमच्याबरोबर आमच्या पॅनेलमधनं उभं राहिलं आणि त्याला जर कुणी अशा पद्धतीनं सोडणार नाही, बघून घेऊ, तर त्यांना जसं हे बोलता येतं तसं आम्हालाही बोलता येतं. पण त्यांनी सुरुवात केली म्हणून मी म्हणतोय आम्ही काय मगाशी म्हटलं, आम्ही आमच्या बाजूनं सुरुवात केलेली नाही, आम्ही आमच्या बाजूनं सुरुवात करणार नाही. पण जर आरं समोरनं कुणी आम्हाला म्हणलं तर त्याला आम्हाला माघारी कार म्हणलंच पाहिजे आणि आम्ही ते म्हणणार.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.